शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की येत्या 30 दिवसात देशातील बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात येणार आता 300ची तेजी. आणि ही जी 300ची तेजी आहे तर तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव येत्या 30 दिवसात कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की येत्या 30 दिवसात सोयाबीनच्या दरात येणार 100% 300ची तेजी. पण महत्त्वाचा प्रश्न आहे की मग येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. आणि जर या 300च्या तेजीचा विचार केला तर मग येत्या 30 दिवसात या 300च्या तेजीमध्ये सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला या प्रश्नाचं घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठा स्थिती काय आणि या सर्वांचा भविष्यात येत्या 30 दिवसात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊन, आणि महत्त्वाचा प्रश्न हा की अशी कोणती घडामोड येत्या 30 दिवसात होणार की ज्यामुळे सोयाबीनच्या दरात येणार 300ची तेजी, आणि जर ही 300ची तेजी येत्या 30 दिवसात आली तर आपण सोयाबीनची विक्री करायची का नाही या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. जर महत्त्वाच्या प्रश्नांची सरबत्ती सोडली तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला 4000 ते 4200च्या दरम्यान दिसायला लागली. जर मागच्या 21 दिवसांचा विचार केला तर जो सोयाबीनचा बाजारभाव 4400-4500 वरती होता तो सोयाबीनचा बाजारभाव 200 ते 300 या ठिकाणी घटला आहे. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण जर बघितलं तर नाफेडची सोयाबीन विक्री. होय मित्रांनो, मागच्या 21 दिवसात नाफेडची सोयाबीन विक्री ही प्रचंड वाढली.
जशी जशी नाफेडची सोयाबीन विक्री वाढली तसा तसा सोयाबीनचा बाजारभाव हा घटत गेला. आजच्या तारखेला नाफेडची सोयाबीन विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे म्हणून सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे. पण जर पुढील 30 दिवसांचा विचार केला तर नाफेडची सोयाबीन विक्री ही मोठ्या प्रमाणात घटणार आहे आणि येत्या 30 दिवसात असंही मानल्या जात आहे की नाफेडची सोयाबीन विक्री ही 100% संपुष्टात येणार आहे आणि याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की येत्या 30 दिवसात आपल्याकडे सोयाबीनची पेरणी 100% हे सुरू होते आणि याच्यामुळे खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी वाढते आणि याच्यामुळे सोयाबीनला पुन्हा मागणी प्राप्त होते. जर या महत्त्वाच्या दोन घटकांचा आणि घटनांचा विचार केला तर येत्या 30 दिवसात देशातील बाजारात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या दराला 100% 300ची तेजी प्रदान करणार आणि जर या 300च्या तेजीचा विचार केला तर सोयाबीनचा भाव 4500 पर्यंत पोहोचला तर काय आश्चर्य वाटायला नको. आता महत्त्वाचा प्रश्न हा पण आहे की मग विक्री करायची का नाही, तर तुम्हाला सल्ला देतो की सोयाबीनचा दर येत्या 30 दिवसात सुधारणार आणि बाजारभाव पातळी 4445 पर्यंत गेली, अजिबात थांबायचं नाही, तिथं सोयाबीनची विक्री करायची ज्यामुळे आपला फायदा होईल. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजार सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतो युट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणारा प्रतिकुड आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधव, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सतत मिळत राहील. तोपर्यंत शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.